प्रथमतः द्विशताब्दीकडे वाटचाल करणारा आपला जो सप्ताह आहे, 178 वर्ष झालेत, आता 200 वर्षाकडे वाटचाल सुरू असणारा हा ऐतिहासिक सप्ताह आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, आपल्या सर्वांना आशीर्वाद ज्यांचा लाभला ते हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह संपन्न होतोय. 2000 साली माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की सगळ्यात मोठा सप्ताह माझ्या गावात लोणीला झाला होता. त्यावेळी नारायणगिरी महाराज त्या ठिकाणी सप्त्याला होते आणि त्यावेळी लोणीचा सप्ताह हा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे असं त्यांनी संबोधलेलं होतं. आणि आज त्या कोहिनूर हिऱ्यापेक्षाही मोठं काम या सप्त्याच्या निमित्तानं आदरणीय रामगिरी महाराजांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. हे सगळे उच्चांक सप्त्याचे आपण मोडलेले आहेत. मागे गिरीश भाऊ म्हटल्याप्रमाणे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगत होतो की आपल्या सभा म्हणजे सगळ्यांना खुर्च्या टाकाव्या लागतात, पण इथं खुर्च्याची कोणाला हाव नाही. प्रत्येकजण आपल्या अतिशय उदात्त भावनेनं या ठिकाणी समोर बसलेला आहे. आध्यात्मिक क्षेत्रातील हा जो महाकुंभ या ठिकाणी संपन्न होतोय, खरं हा सनातन हिंदू परंपरेची जोपासना करणारा सप्ताह असं म्हटलं तर हरकत नाही. आणि 178 वर्षाची वाटचाल आज आपल्या सगळ्यांना एकत्र करते. इथं कोणी लहान मोठा नाही, कोणी या ठिकाणी गरीब श्रीमंत नाही, त्यामुळे अवघा रंग एकीची झाला अशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी सप्त्यात आपल्याला पाहायला मिळतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मला आपल्या सर्वांच्या वतीने विशेष अभिनंदन करायचं आहे. यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीला 750 वर्ष साहेब पूर्ण होत आहे. संपूर्ण राज्यात या निमित्तानं एक आध्यात्मिक सोहळा साजरा करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जरा टाळ्याच्या गजरात आपण माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करूया. आणि म्हणून माझी त्या निमित्तानं विनंती आहे साहेब की 15 ऑगस्ट आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हा दिवस संत ज्ञानेश्वरांसाठी आपण सर्वांनी समर्पित करण्याचा आपण समर्पित करावं असं आवाहन मी या निमित्त आपल्या सगळ्यांना करतो. या सोहळ्याच्या निमित्तानं मी अधिकचा वेळ घेत नाही.
ज्या शनिदेव बंधाऱ्याची या ठिकाणी बोरणारे साहेबांनी मागणी केली, मी त्यांच्या मागणीला दुजोरा देऊन मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण साहेब ही आमच्या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांची विनंती मान्य करावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आपण सर आलात, अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमातून आज हरिभक्तपरायण रामगिरी महाराजांची विनंती आपण मान्य केली आणि या ऐतिहासिक सोहळ्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये या सोहळ्याकरता उपस्थित झालात. मी आपलं मनापासून या संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय रामगिरीजी महाराजांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.